एक चांगला समाज व चांगला देश बनवण्यासाठी लोकांची एकता असणं आवश्यक आहे. म्हणूनच आपण विविध दिवस साजरे करत असतो. नमस्कार, Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अजमेर सर. आज आपण बघणार आहोत की आज महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन, इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झालेली आहे व यासोबतच गुजरात या राज्याची, महाराष्ट्र व गुजरात या राज्याची निर्मिती झालेली आहे. गुजरात संयुक्त प्रांत किंवा बॉम्बे प्रोव्हिन्स जे ब्रिटिशांच्या काळामध्ये होता, त्यामधून या दोन राज्यांची निर्मिती झाली व आज सुद्धा या राज्यांनी विकसित किंवा डेव्हलपमेंटकडे एक चांगला समाज म्हणून एक देशाला दिशा दिलेली आहे. मग आपलं राज्य हे विकसित झालं पाहिजे किंवा आपल्या राज्यांची जनतेचं डेव्हलपमेंट किंवा हे राहणीमानाची पातळी उंचावली पाहिजे, शिक्षण, आरोग्य किंवा इतर सर्व सुविधा ह्या मिळाल्या पाहिजेत. यासाठी आपली एक अस्तित्व, आपली एक अस्मिता, एक ओळख निर्माण केली पाहिजे. यासाठी सगळ्या नागरिकांचं हे कर्तव्य आहे. महाराष्ट्राला आपण एक महान किंवा एक चांगलं राष्ट्र म्हणून ओळखतो, कारण स्वातंत्र्य चळवळीपासून सामाजिक सुधारणा असतील किंवा समाज सुधारक असतील किंवा डेव्हलपमेंट असेल, विविध क्षेत्रामध्ये देशाला एक ज्या ज्या वेळेस गरज पडली, ज्या ज्या वेळेस आवश्यकता आहे त्यावेळेस दिशा देण्याचं काम, एक नेतृत्व देण्याचं काम आपल्या राज्याने केलेलं आहे. मराठी ही आपली राज्यभाषा आहे आणि मराठीच्या एका चांगल्या ओळखीमुळं आपल्या देशामध्ये राज्याची ओळख निर्माण झालेली आहे. आणि मुंबई ही महाराष्ट्र राज्याला राजधानी म्हणून मिळावी म्हणून अनेक लोकांनी बलिदान दिलेले आहे. कारण मुंबई ही सहजासहजी महाराष्ट्र राज्याची राजधानी झालेली नाही किंवा मिळाली नाही, तर त्यासाठी संघर्ष करावा लागला आणि म्हणून मुंबई ही आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी झाली आणि देशाची आज आर्थिक राजधानी ती सुद्धा मुंबईमध्ये आहे, कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं ऑफिस त्या ठिकाणी आहे किंवा बँक त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्र दिन ज्या ज्या वेळेस आपण समाजाचा विचार करतो त्या समाजामुळं, त्या देशातील नागरिकामुळं त्या त्या प्रांताची ओळख निर्माण होते. आणि या ज्या ज्या वेळेस आपण इतिहासामधली एक गोष्ट पाहिलेली की जे राज्य किंवा ज्या वेळेस गोल्डन एज किंवा सोनेरी युग आलेले आहे त्यावेळेस जनता ही शांततेत आणि आनंदाने नांदत असते. मग त्यासाठी सर्व जनतेचं हे कर्तव्य आहे की आपले राज्य त्यासोबतच देशाचं आपण विचार आणि प्रत्येकानं कर्तव्याचं पालन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, इंटरनॅशनल जे लेबर डे आहे ते ILO, international labour organisation ही संस्था कामगारांचं महत्त्व ओळखण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि 1860 किंवा 18व्या शतकापासून जवळपास कामगारांनी आंदोलन केलं होतं की कामाचे 8 तास व्हावे, कामगारांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्या, विविध फॅक्टरीमध्ये त्यांना जो मृत्यू होतो त्याचा काही मोबदला मिळावा, यासाठी आंदोलन झालं आणि म्हणून हा दिवस साजरा करण्याची सुरुवात झालेली आहे. काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण आता पाहणार आहोत.
बघा, महाराष्ट्र हा फक्त एक राज्य नाही तर ही देश आहे आणि देशाचा भाग आहे आणि आपण पूर्ण भारतीय एक आहोत. हाच आपला देशाची, महाराष्ट्र राज्याची ओळख आहे, प्रत्येक नागरिकाची ओळख आहे. आपण प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहोत. इंटरनॅशनल वर्कर्स डे, विविध क्षेत्रातील जे कामगार आहेत आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करत असतात आणि त्यांचं महत्त्व ओळखण्यासाठी हे दिवस साजरा केला जातो. विविध घातक ठिकाणी, विविध धोक्याच्या ठिकाणी, उंच इमारतीवर, टावरवर, पाण्यामध्ये किंवा विविध विषम परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी माणूस राहू शकत नाही अशा ठिकाणी सुद्धा हे लोक जीव धोक्यात घालून काम करतात. याचं महत्त्व ओळखलं पाहिजे. आणि असे अनेक कामगार आहेत ज्यांचं कुठं संघटित क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांना पगार जास्त मिळत नाही, त्यांना सवलती भेटत नाहीत, पगारी सुट्टी मिळत नाही किंवा त्यांना विमा मिळत नाही, त्याला असंघटित कामगार म्हणतात किंवा अनऑर्गनाइज्ड लेबर म्हणतात. बघा, या ठिकाणी सांगितलेलं आहे की International Workers Day also called Labour Day in some countries and often refer to as May Day. मे दिवशी हा साजरा केला जातो कारण कामगारांच्या हक्कासाठी. आता या ठिकाणी काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही तरतुदी केल्यात कामगारांच्या सुधारणेसाठी ते आपण पाहणार आहोत. कामगारांचे कामाचे तास 12 तासावरून 8 तास व्हावे यासाठी त्यांनी प्रयत्न केला. PF योजना सर्व कामगारांना लागू व्हावी. त्यानंतर भर पगारी सुट्टीची तरतूद, वेतन आयोग लागू व्हावा, पेन्शन योजना, त्यानंतर CL, त्यानंतर EL अशा योजना किंवा त्यांना सवलती मिळाव्या. कर्मचाऱ्यांना मृत्यू झाला तर वारसात नोकरी तरतूद, त्यानंतर ESIC योजना लागू केली, आठवडी सुट्टी आणि महिलांना भर पगारी प्रसूती सुट्टी किंवा जे लहान कामगार आहेत, जे मजूर आहेत त्यांना घातक ठिकाणी कामापासून बंदी अशा अनेक सुधारणा ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवलेल्या आहेत. आता भारतामध्ये नेमक्या किती कामगार आहेत ते बघणार आहोत. भारतात अंदाजे जवळपास 47 कोटी हे काय आहेत, कामगार आहेत. 47 कोटी काय आहेत, कामगार. म्हणजे आज महाराष्ट्र दिन आहे, 1 मे महाराष्ट्र राज्याची स्थापना आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. मग कामगार हे आपल्या राज्यात सुद्धा आहेत आणि देशात सुद्धा आणि आंतरराष्ट्रीय ठिकाणी. मग हे जे कामगार आहेत यांना मूलभूत सुविधा नाहीत. मग मूलभूत सुविधा नसल्यामुळं त्यांना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं आणि आपला नागरिकाचा विकास व्हावा हे प्रत्येक राष्ट्राचा एक मुख्य उद्देश आहे. तर बघा, 47.67 कोटी हे कामगार आहेत, त्यापैकी कृषी क्षेत्रामध्ये जवळपास 41%, उद्योग क्षेत्रात 26% हे काय आहेत, कामगार आहेत. कृषीमध्ये 41, उद्योगमध्ये 26 आणि सेवा क्षेत्रात 32% कामगार आहेत. त्यानंतर हे झाले संघटित क्षेत्रामध्ये. आणि जगात चीन 1 नंबरला आहे. जगामध्ये चीन म्हणजेच चायना 1 नंबरला आहे कामगारामध्ये आणि त्यानंतर भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे.
त्यानंतर भारतातील कामगार म्हणजेच भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार 2020 मध्ये भारतात सुमारे 476 दशलक्ष कामगार होते, जे चीन नंतर दुसऱ्या क्रमांकावर होते. हे आपण उद्योग क्षेत्र पाहिलेले. त्यानंतर आता बघूया की जगात किती कामगार आहेत. How many labours in the world? World मध्ये बघायचं आपल्याला, वर्ल्ड म्हणजे जगामध्ये किती कामगार आहेत. आता वेगवेगळ्या देशांचे मानक वेगवेगळे आहेत, त्यांना कामगार ठरवायचं, त्यांची मोजणी करायची, वेगवेगळे निकष नियम वेगळे आहेत. तर एक अंदाजे सर्वसाधारण जगाची लोकसंख्या 8 अब्ज आहे सध्या, 7.5 अब्जच्या जवळपास किंवा 8 अब्जच्या जवळपास. तर 3.5 अब्ज हे काय लोक कामगार आहेत, कामगार. मग या कामगारांना ज्यावेळेस युद्ध परिस्थिती आहे, इमर्जन्सी आहे किंवा निर्वासित म्हणजे देश सोडून जाण्याचे विविध परिस्थिती आहेत किंवा नैसर्गिक आपत्ती, नॅचरल डिझास्टर किंवा क्लॅमिटी आहे, त्या ठिकाणी सुद्धा अनेक जास्त सिव्हिअर संकटांना त्यांना तोंड द्यावं लागतं. ज्यावेळेस आपल्या रस्त्याचं काम चालू असताना, टनलचं काम चालू असताना त्या बोगद्यामध्ये कामगार अडकले, त्यावेळेस एक एका सेकंदाला जीव मुठीत घेऊन खूप मोठ्या डोंगराच्या खालून ते कामगार काम करत होते. यासाठी त्यावेळेस रॅट मायनर्स ही संकल्पना जास्त न्यूजमध्ये आली. यासाठी कामगारांचं महत्व आपल्याला ओळखता येते. तर जगामध्ये जवळपास 3.5 अब्ज लोक हे काय आहेत? कामगार आहेत. आता सिग्निफिकन्स सांगितलं, to raise awareness of the workers rights, stop exploitation and promote equitable salaries and improved working condition. तेच सुविधा आहेत, आरोग्य सुविधा, व्यवस्थित समानतेचं पेमेंट, त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणं आणि त्यांच्या हक्कांसाठी जगामध्ये जनजागृती होणं. प्रत्येक कामगार, त्याचा मुलगा, त्यांचे नातेवाईक याबद्दल जागृत झाले पाहिजेत. आणि ज्या कामगारांना शोषण होतंय कामाच्या ठिकाणाहून, कंपनी असेल किंवा विविध ठिकाणाहून, त्यापासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. Near about 3.5 billion workers in the world. 1800, मी सांगितलं, 1860 ते 1886 या दिवसापासून कामगार दिवसाची सुरुवात झालेली आहे. फर्स्ट टाइम 1886 मध्ये. 1886 मध्ये, मी 1860 म्हणलं मिस्टेकली, तर 1886 मध्ये पहिला कामगार दिवस साजरा केला आणि शिकागोमध्ये याचं पहिल्यांदा आंदोलन झालं होतं, त्यासाठी हा दिवस साजरा केलेला आहे. आता हा आहे महाराष्ट्र दिनाची पहिली इमेज. मग महाराष्ट्र दिनाच्या स्थापनेसाठी सुरुवातीला या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू, यशवंतराव चव्हाण आणि श्री प्रकाश हे त्यावेळेसचे राज्यपाल, त्यावेळेसचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे 1960 ला महाराष्ट्र राजभवन मुंबई या ठिकाणी नकाशाचं आवरण करून हा महाराष्ट्र दिन साजरा केलाय. हा महाराष्ट्र दिन, त्यानंतर आपला स्वातंत्र्य दिन, आपल्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की याचा अभिमान बाळगता बाळगता वैयक्तिक विकास व आपण समाजासोबत आपल्या देश, आपल्या राज्याचा कसा विकास होईल आणि जनता कसं शांततेनं, बंधुतेनं राहील आणि एक दिवस नक्कीच जगाचं नेतृत्व करेल. जय हिंद, जय भारत.